चैत्री यात्रेसाठी श्री क्षेत्र पंढरपुरातील श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर प्रशासन सज्ज असून जय्यत तयारी झाली असल्याची माहिती सहअध्यक्ष गहिनीनाथ महाराज औसेकर यांनी दिली.
चैत्री यात्रा दरवर्षी चैत्र शुद्ध 11 कामदा एकादशी या दिवशी भरते. चैत्री यात्रा यंदा दिनांक 8 एप्रिल रोजी असून यात्रा कालावधीत सुमारे 2 ते 3 लाख भाविक श्री विठ्ठल रुक्मिणीच्या दर्शनासाठी येतात. यात्रा कालावधीत येणाऱ्या भाविकांना सुलभ आणि जलद दर्शनाबरोबरच आवश्यक सोयीसुविधा मंदिर समितीच्या वतीनं उपलब्ध करून देण्यात येत असल्याची माहिती सह अध्यक्ष गहिनीनाथ महाराज औसेकर यांनी दिली. या यात्रा कालावधीत श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिराशी संबंधित असलेल्या परंपरांचं कटाक्षपणे पालन करण्यात येणार असून त्याबाबतचं आवश्यक नियोजन करण्यात आलं आहे. यामध्ये नवमीला श्री रामनवमी जन्मोत्सवानिमित्त श्री विठ्ठल महाराज देहू करफड बिद्रीकर मंडळी, हरिभक्तपरायण श्रीकांत महाराज पातकर पंढरपूर यांचं कीर्तन, हरिभक्तपरायण आजरेकर महाराज पंढरपूर यांचा द्वादशीला नैवेद्य, त्रयोदशीला हरिभक्तपरायण गुरुबाबासाहेब आजरेकर महाराज पंढरपूर यांच्या कीर्तनाची परंपरा असून एकादशीला पहाटे श्री विठ्ठल रुक्मिणी मातेची नित्यपूजा अनुक्रमे सदस्य हरिभक्तपरायण शिवाजीराव मोरे आणि व्यवस्थापक मनोज श्रोत्री यांच्या हस्ते सपत्नीक करण्यात येणार आहे. दर्शन रांगेत दशमी, एकादशी, द्वादशीला लिंबू सरबत, मठ्ठा, तांदळाची अथवा साबुदाण्याची खिचडी वाटप करण्यात येणार आहे असं व्यवस्थापक मनोज श्रोत्री यांनी सांगितलं. भाविकांना केंद्रबिंदू मानून त्यांना अधिकाधिक सोयीसुविधा उपलब्ध करून देण्याच्या दृष्टीनं मंदिर समितीचे सदस्य आमदार रामचंद्र कदम, शकुंतला नडगिरे, डॉक्टर दिनेश कुमार कदम, भास्कर गिरीबाबा, संभाजी शिंदे, हरिभक्तपरायण ज्ञानेश्वर देशमुख जळगावकर, ॲडव्होकेट माधवी निगडे, हरिभक्तपरायण प्रकाश जवंजाळ, अतुल शास्त्री भगरे गुरुजी, हरिभक्तपरायण शिवाजीराव मोरे, व्यवस्थापक मनोज श्रोत्री, लेखाधिकारी मुकेश अनेचा आणि सर्व विभाग प्रमुख परिश्रम घेत असून 1200 कर्मचारी तसंच स्वयंसेवक सेवा पार पाडणार असल्याची माहिती कार्यकारी अधिकारी राजेंद्र शेळके यांनी दिली.